नमस्कार, मी Jyotsna Mavale, as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे छान आहात, माझे व्हिडिओज ऐकत आहात आणि तुम्ही लास्ट व्हिडिओज ऐकलाय कनेक्शन. कसं करायचं बरं कनेक्शन आपल्या पाल्याबरोबर, काय केलं म्हणजे कनेक्शन होईल आणि काय फायदे आहेत कनेक्शनचे. जेव्हा तुम्ही कनेक्शन कराल त्यावेळेला ते तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकायला सुरुवात करतील. सो काय होणार आहे आणि कसं करायचं, आज मी तुम्हाला सांगणार आहे पहिली टिप की कनेक्शन कसं करायचं. बघा पालकांनो, दिवसभरात तुम्ही कुठलीही एक गोष्ट पॉइंट करा की जिकडे तुम्हाला मुलांना ॲप्रिशिएट करताय. मे बी त्यांनी एखादं ड्रॉइंग छान केलं असेल, मे बी त्यांना चांगले मार्क्स मिळाले असतील, स्पोर्ट्समध्ये चांगलं केलं असेल किंवा घरी मदत केली असेल. यापैकी कुठलीही एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे आणि त्याचं तुम्हाला कौतुक करायचं आहे. पण एक डोक्यात ठेवायचं, ते कौतुक आर्टिफिशियल म्हणजे कृत्रिम नको, ते खरोखर झालं पाहिजे. उगीच करायचं म्हणून करायचं नाही, ते तुमच्या मनापासून झालं पाहिजे आणि जे काही कौतुक करणार आहे ते मुलांना पटलं पाहिजे. जेव्हा तुम्ही रोज हे करा, कुठेतरी तुमचं कनेक्शन, बॉन्डिंग हे मुलांबरोबर चांगलं व्हायला लागेल. ऑफकोर्स चांगलं असेल, अजून चांगलं व्हायला लागेल. सो हे करून बघा की काय होत आहे. दिवसभरातून आल्यानंतर घरी कुठलीही एक गोष्ट लक्षात घ्या, त्याला पॉइंट आउट करा आणि त्यांचं कौतुक करा. बघा मग काय होत आहे. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे रोज 2 वेळा तुमच्या पाल्याला एक टाईट हग द्या 30 सेकंडसाठी आणि सांगा, बाळा रे तू मला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आणि बघा काय काय चेंजेस होत आहेत, काय मिरॅकल्स होत आहेत तुमच्या आणि तुमच्या पाल्याच्या जीवनात. चला तर मग करून बघा. Thank you, धन्यवाद.